हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण उपवासाला खाण्यासाठी साबुदाण्याचे धपाटे बघणार आहोत कसे करायचे. वेळवान वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिथे साबुदाणे घेतलेले आहेत, दोन तास भिजवले होते. साबुदाणे छान भिजलेले आहेत. नंतर इथे बटाटा मी उकडलेला घेतला आहे, त्याच्यामध्ये साबुदाणे टाकलेत. इथे हिरवी मिरची, अद्रक आणि जिऱ्याचं मी पेस्ट केलेली आहे, ती टाकूयात. खलबत्त्यामध्ये केले, जास्त बारीक नाही. त्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. इथे थोडंसं जाड आहे, इथे थोडं बारीक आहे. त्यानंतर मीठ टाकूयात आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊयात. मिक्स झालेलं आहे. त्यानंतर इथे एक छान रुमाल घ्यायचा आहे, स्वच्छ असा पाणी घ्यायचं आहे. रुमालाला पाणी लावूया छान. इथे गोळा करून घेऊयात. आता ह्याचे छान असे धपाटे करून घेऊयात. हळू हाताने करायचं, जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने करायचे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर्स करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे हाताला पाणी लावून मग प्रेस करायचे. हाताला ते बटाटा असल्यामुळे चिकटतं ते. आता इथे पॅनमध्ये थोडंसं तूप किंवा तेल टाकू शकता. हळूवार हाताने रुमाल काढून घेऊयात. ह्याला आपण हलवायचं नाही आहे, तो आपोआप वर निघून येईल. तेल टाकूयात. छान असं छान स्प्रेड झालं आहे. आता आपण ह्याला पलटी करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, छान असा सुरेख रंग आलेला आहे. दोन्हीकडून छान असं खमंग असं भाजून घेऊयात. बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने मस्त कलर आलेत. सर्व करूयात. इथे आपण ह्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बघणार आहोत. त्यासाठी मिक्सर जारमध्ये कोथिंबीर टाकूयात, हिरवी मिरची, अद्रक, दही टाकूयात दोन चमचे आणि शेंगदाणे भाजलेले आहेत, मीठ टाकूयात आणि ह्याची एक छान असं पेस्ट करून घेऊयात. ह्या चटणीला तुम्ही फोडणी पण देऊ शकता. जिरं थोडंसं तुपामध्ये किंवा तेलामध्ये गरम करून त्याच्यावरती सोडायचं. मस्त चटणी आणि आपली धपाटे तयार आहे. सर्व करून घेऊयात. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.